नमस्ते, मी परितोष सावंत. आज आपण आपल्या शरद किंगच्या प्लॉटमध्ये आहे. आपल्याकडे आज अ, शरद किंगची माहिती घ्यायला काही शेतकरी आलेले आहेत वडगाव रसईवरनं, कुरळी. आपण अ, त्यांचे प्रश्न काय आहेत ते बघूया.
नमस्कार, मी गोरक्ष बापूराव लगड, राहणार कुरुळी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
तुमचं नाव सांगा.
आणि शरद की आम्हाला म्हणजे अ, डाळिंबाची आम्ही फ्रेशर आहोत. डाळिंब आम्हाला प्लॉट करायचा आहे, त्याच्यासाठी बाबा मार्गदर्शनासाठी म्हणून आम्ही सावंतांच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. आणि आम्हाला ज्या ज्या काही शंका आहेत तर अ, त्या विचारण्यासाठी आम्ही अ, विचारतो आहोत त्यांना की बाबा शरद किंगमध्ये अ, भगवा आणि शरद किंग यातला मुख्य फरक काय आहे तो आम्हाला थोडक्यात सांगावा यांनी.
आता अ, शरद किंग म्हणजे काय, तर ही भगव्यातनं निवड करून चांगले गुण असलेले एक झाड, ही शरद किंग अशी व्हरायटी तयार झालेली. तर ह्याचे गुण काय, तर रोगराईचा विषय झाला तर तो सेम भगव्याची जी रोग अ, भगवा ज्या रोगराईला बळी पडतो तेवढाच शरद किंगही तेवढाच रेजिस्टंट आहे. भगव्यात आणि त्याच्यात ते काही फरक नाही. फक्त तुम्ही जर बघितलं या रिफिल काडीला जरी माल लागला तरी त्याचा साईज भगव्यापेक्षा जास्त होतो. गोटी अजिबात निघत नाही. शंभर प्लस अडीचशे प्लस असाच माल निघतो कितीही बारीक काडीला लागला तरी.
आणि याची अ, म्हणजे लाग लागण व्यवस्थापन कसं केलं पाहिजे?
लागण व्यवस्थापन म्हटलं तर पहिलं तर बेडला लागण झाली पाहिजे. आम्ही प्रिफर करतो घुटी लावायला. तर तुम्ही रान मध्यम असेल तर घुटी डायरेक्ट रानात लावू शकता किंवा मग रोप बनवून लावू शकता. आणि लागण केल्यानंतर सेंद्रिय खतावर जास्त जोर दिला तर तेल्या किंवा बाकीच्या रोगाचा प्रॉब्लेम कमी राहतो. आणि व्हरायटीबाबत म्हणता तर बी मऊ आहे, साल जाड आहे, तर त्यामुळे टिकवण क्षमता खूप चांगली आहे.
हं, हं. मार्केट रेटमध्ये भगवा आणि शरद किंग याच्यामध्ये काही फरक पडतो का?
अ, ब शरद किंगला उठाव जास्त आहे कारण साल जाड आहे, टिकवण क्षमता जास्त आहे, एक्सपोर्ट मार्केटला चांगलं चालतं आहे. बाकी तुम्ही जर समोर समोर दोन फळं ठेवली एकाएकी तुम्ही जज करू शकणार नाही की हा भगवा आहे हा शरद किंग आहे.
फरक नाही करू शकत नाही. फरक. हां, हां.
पण शरद किंग नावावर चालती व्हरायटी.